जय हिंद मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांची उगमस्थाने आणि त्यांना येऊन मिळणाऱ्या उपनद्या. तर आज आपण बघणार आहोत सर्वात पहिले गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर येथे नाशिक जिल्ह्यामध्ये झाला आहे आणि गोदावरीची एकूण लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर इतकी आहे. गोदावरीच्या दक्षिण बाजूने दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडालिका, मांजरा, मन्याड ह्या उपनद्या येऊन मिळतात. तर डाव्या म्हणजे उत्तर साईडने कादवा, शिवना, खाम, दुधना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती यासारख्या उपनद्या येऊन मिळतात. पुढची नदी आहे भीमा. भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे येथे झाला आहे. त्याची एकूण लांबी चारशे एकावन्न किलोमीटर इतकी आहे. तिच्या उजव्या बाजूने म्हणजे दक्षिण दिशेकडून भामा, इंद्रायणी, प्रवरा, पवना, मुळा, मुठ्ठा, कहा, बोर, निरामान या नद्या येऊन मिळतात. तर डाव्या म्हणजे उत्तर साईडने वेळ, कुकडी, मीना, घोड, पुष्पावती, सीना, भोगवती अशा ह्या उपनद्या येऊन मिळतात. पुढची नदी आहे कृष्णा. कृष्णा नदीची लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर इतकी आहे. तिच्या उजव्या म्हणजे दक्षिण साईडने येणाऱ्या कोयना, वेण्णा, वारणा, पंचगंगा, दुधना, वेदगंगा अशा या उपनद्या आहेत. तर डाव्या बाजूने येरळा, नंदला, अग्रणी या नद्या येऊन मिळतात. पुढची नदी आहे वर्धा. वर्धा नदीची लांबी ही चारशे पंचावन्न किलोमीटर इतकी आहे. तिच्या उजव्या बाजूने म्हणजे पश्चिम दिशेकडून माडू, पेनगंगा, वेमला, निरगुडा या नद्या येऊन मिळतात. तर डाव्या साईडने पूर्वकडून पूर्वे पूर्व दिशेकडून कार, वेण्णा, जाम, बोर, नंद, इरई, वेनगंगा या नद्या येऊन मिळतात. पुढची नदी आहे वैनगंगा. वैनगंगा नदीची लांबी दोनशे पंच्याण्णव किलोमीटर इतकी आहे. पश्चिम बाजूने कन्हान, मूर, सूर, बावनथडी, पेंच, नाग, पेनगंगा या नद्या येऊन मिळतात. तर डाव्या बाजूने म्हणजे पूर्व दिशेकडून वाघ, चुलबंद, गाढवी, दिना या उपनद्या येऊन मिळतात. पुढची नदी आहे पैनगंगा. पैनगंगा नदीची लांबी चारशे पंच्याण्णव किलोमीटर इतकी आहे. तिच्या उजव्या बाजूकडून दक्षिण दिशेकडून एकच नदी मिळते, तिचं नाव आहे कयाधू. आणि डाव्या बाजूकडून म्हणजे उत्तर दिशेकडून पूस, अडण, आरणा, विदर्भा, वाघाडी, खुनी, अरुणावती या उपनद्या येऊन मिळतात. पुढची नदी आहे मांजरा. मांजरा नदीची लांबी सुमारे सातशे चोवीस किलोमीटर इतकी आहे.
तिला उपनद्या येऊन मिळतात तेरणा, कारंजा, लेंडी, मन्याड, तावरजा. पुढची नदी नर्मदा. नर्मदा नदीची लांबी चोपन्न किलोमीटर इतकी आहे. नर्मदा नदीमध्ये देवगंगा, देवनाड, उदाई अशा उपनद्या येऊन मिळतात. आणि ते पुढची आहे तापी. तापीची लांबी ही दोनशे आठ किलोमीटर इतकी आहे. वाघूर, गिरणा, अंजनी, उत्तरपूर्णा, पांझरा, बुरई, अमरावती, नागन, गोलाई, दहेली, अरुणावती, मोर, गुळी, अनेर, काटेपूर्णा, मोरणा, वाकी अशा या नद्या येऊन मिळतात. महाराष्ट्रातील नदी खोऱ्यांचा क्षेत्रानुसार उतरता क्रम. पहिले आहे गोदावरी, भीमा, वर्धा, वैनगंगा, तापी, कृष्णा खोरे. महाराष्ट्रातील नद्या व त्यांची उगमस्थाने. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे झाला आहे. त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नर्मदा नदीचा उगम अमरकंटक, मध्य प्रदेश येथे झाला आहे. भीमा नदीचा उगम भीमाशंकर, पुणे येथे झाला आहे. वर्धा नदीचा उगम सातपुडा पर्वतात मध्य प्रदेश येथे झाला आहे. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर, सातारा येथे झाला आहे. वैनगंगा नदीचा उगम सिवनी सातपुडा प्रदेश पर्वतात झालेला आहे. तापी नदीचा उगम बै बैतूल या जिल्ह्यामध्ये सातपुडा पर्वतात झालेला आहे. पैनगंगा या नदीचा उगम अजिंठा, बुलढाणा या जिल्ह्यात झाला आहे. पेंच नदीचा उगम छिंदवाडा, मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे. उल्हास नदीचा उगम खंडाळा, सह्याद्री पर्वतात झालेला आहे. आता आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील नद्यांचा संगम व तेथील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळे. प्रवरा आणि मुळा ह्या दोन्ही नद्यांचा संगम नेवासा येथे अहमदनगर जिल्ह्यामध्ये झाला आहे. कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांचा संगम नरसोबाची वाडी, कोल्हापूर जिल्हा येथे झाला आहे. गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम सिरोंचा, गडचिरोली येथे झाला आहे. कृष्णा आणि कोयना व कराड. कृष्णा आणि कोयना ह्या दोन नद्यांचा संगम कराड प्रीती संगम सातारा जिल्ह्यामध्ये झाला आहे. तापी आणि पूर्णा या दोन नद्यांचा संगम चांगदेव, जिल्हा जळगाव येथे झाला आहे. कृष्णा आणि येरळा या दोन नद्यांचा संगम ब्रह्मनाळ, सांगली जिल्ह्यामध्ये झाला आहे. कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांचा संगम माहुली, जिल्हा सातारा येथे झाला आहे. कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांचा संगम हरिपूर, सांगली जिल्ह्यामध्ये झाला आहे.
वारणा आणि मोरणा या दोन नद्यांचा संगम मांगले, सांगली जिल्ह्यामध्ये झाला आहे. तापी आणि गोमाई या दोन नद्यांचा संगम प्रकाशे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये झाला आहे. तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम मुडावद, धुळे जिल्हा येथे झाला आहे. पुढे आहे गोदावरी आणि पव प्रवरा या दोन नद्यांचा संगम टोके, अहमदनगर जिल्हा येथे झाला आहे. भीमा, मुळा, मुठा या दोन तीन नद्यांचा संगम वाळवी, पुणे जिल्हा येथे झाला आहे. इंद्रावती, पर्लकोटा, पालगौतमी या तीन नद्यांचा संगम भामरागड, गडचिरोली येथे झाला आहे. पुढे बघणार आहोत महाराष्ट्रातील नद्या व त्यांच्या काठावरील प्रसिद्ध शहरे. मुळा आणि मुठा या दोन नद्यांच्या काठावर पुणे हे शहर वसले आहे. इंद्रायणी, देहू, आळंदी. भीमा नदीच्या काठावर राजगुरुनगर, पंढरपूर हे शहर वसले आहे. प्रवरा नदीच्या काठावर संगमनेर, नेवासे हे शहर वसले आहे. पंचगंगा या नदीच्या काठावर कोल्हापूर हे शहर वसले आहे. कयाधू नदीच्या काठावर हिंगोली हे शहर वसले आहे. कऱ्हा कऱ्हा ही नदीच्या काठावर जेजुरी आणि बारामती हे शहर वसले आहे. सीना या नदीच्या काठावर अहमदनगर हे शहर वसले आहे. धाम या नदीच्या काठावर पवनार हे शहर वसले आहे. इरई या ना नदीच्या काठावर चंद्रपूर हे शहर वसले आहे. पांझरा या नदीच्या काठावर धुळे शहर वसले आहे. तापी या नदीच्या काठावर भुसावळ शहर वसले आहे आणि वशिष्ठी या नदीच्या काठावर चिपळूण हे शहर वसले आहे. पुढे आहे नाग. नाग या नदीच्या काठावर नागपूर हे शहर वसले आहे. सिंदफणा या नदीच्या काठावर माजलगाव हे शहर वसले आहे. गोदावरी या नदीच्या काठावर नाशिक, पैठण, कोपरगाव, नांदेड, गंगाखेड, पुणतांबा हे शहर वसले आहेत. कुंडालिका या नदीवर रोहा हे शहर वसले आहे. कृष्णा या नदीच्या काठावर सांगली, मिरज, कराड, वाई, औदुंबर, नरसोबाची वाडी, मीना नदी, नारायणगाव हे शहर वसले आहे. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळतील. धन्यवाद.